2025-26 या वर्षासाठीच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी २३,७७८ कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली आहे. 2009 ते 14 या काळाच्या तुलनेत यात 20 पटीनं वाढ झाली आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल अर्थसंकल्पात विविध राज्यांसाठी केलेल्या तरतुदींविषयी दूरदृश्य प्रणालीद्वारे घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. 2014 पासून महाराष्ट्रात 2105 किलोमीटर लांबीचे नवे रेल्वे मार्ग बांधण्यात आले असून मलेशियाच्या संपूर्ण रेल्वे जाळ्यापेक्षा ते अधिक असल्याचंही त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्र का एलोकेशन इस साल रिकॉर्ड एलोकेशन है, 23,778 करोड़ रुपए का एलोकेशन है. करीब नए जो ट्रैक बने 2105 किलोमीटर के नए रेलवे ट्रैक बने, जो कि मलेशिया के रेलवे नेटवर्क से भी ज्यादा है. एक देश है मलेशिया, उसके पूरे रेलवे नेटवर्क से भी ज्यादा 10-10.5 साल हो गए करीब इसमें ऐड हुए हैं. 1,70,000 करोड़ रुपए का इन्वेस्टमेंट है टोटल.
राज्यातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि भारतीय रिझर्व्ह बँक यांच्यात झालेल्या करारामुळे राज्य सरकारचा प्रकल्पामधला हिस्सा रिझर्व्ह बँक रेल्वेला थेट हस्तांतरित करू शकणार आहे. 2014 पासून 3586 किलोमीटर मार्गाचं विद्युतीकरण करण्यात आलं असून महाराष्ट्रात 100% विद्युतीकरण झालं आहे. महाराष्ट्रात 6985 किलोमीटरच्या 1,58,866 कोटी रुपयांच्या 47 प्रकल्पांवर सध्या काम सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. विविध उपक्रमांअंतर्गत रेल्वे महाराष्ट्रात सध्या 1,70,000 कोटींची गुंतवणूक करत असल्याचंही ते म्हणाले. राज्यात 132 अमृत स्थानकांचा विकास करण्यात येत असून यासाठी 5,587 कोटी रुपयांचा खर्च करण्यात येत आहे. रेल्वे प्रवास सुरक्षित करण्यासाठीच्या कवच यंत्रणेसाठी इतर देश साधारणपणे 20 वर्ष घेतात, मात्र भारतानं 6 वर्षांमध्ये ही यंत्रणा पूर्णत्वाला नेल्याचं उद्दिष्ट ठेवल्याचं त्यांनी सांगितलं.
1000 किलोमीटर पे आज डिजाइन, इंस्टॉलेशन वगैरह वगैरह का काम तेजी से चल रहा है. जो समृद्ध देश जिनका नेटवर्क हमसे आधा, उन लोगों ने करीब 20 साल का टाइम लगाया अपने पूरे नेटवर्क को कवर करने में, इस तरह की टेक्नोलॉजी को. और भारत ने टारगेट लिया है कि 2024 में फाइनल अप्रूवल हुआ, उसके 6 साल के अंदर अंदर इतना बड़ा अपना नेटवर्क है, लेकिन पूरे नेटवर्क को कवर करेंगे. ऐसा हमारे प्रधानमंत्री जी ने बहुत फॉलो करते हैं कवच का, वो रेगुलर उस पर काम तेजी से चल रहा है.
2014 पासून 1062 रेल्वे फ्लायओव्हर आणि अंडरब्रिज बांधण्यात आले आहेत. राज्यातल्या 19 जिल्ह्यांमध्ये 11 वंदे भारत गाड्या धावत असल्याचंही त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या रेल्वे प्रकल्पांविषयी मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी माहिती दिली.
की फिफ्थ और सिक्स्थ लाइन, पनवेल से कर्जत का डबल लाइन का न्यू सबर्बन कॉरिडोर, ऐरोली कालवा का एलिवेटेड ट्रैक, कल्याण आसनगांव की फोर्थ लाइन, कल्याण कसारा की थर्ड लाइन, निलजे और कोपर के बीच में का ट्रैक और इसके अलावा कल्याण से बदलापुर की थर्ड और फोर्थ लाइन। ये प्रोजेक्ट सेंट्रल रेलवे के मुंबई रीजन के हैं। इसमें इंपॉर्टेंट कैपेसिटी एनहांसमेंट के वर्क प्रपोज किए गए हैं, वो है छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस, परेल, लोकमान्य तिलक टर्मिनस, कल्याण और पनवेल.
दूरदृश्य प्रणालीद्वारे झालेल्या या परिषदेला नागपूर विभागातून नागपूर मध्य रेल्वे विभागीय व्यवस्थापक विनायक गर्ग आणि NECRचे विभागीय व्यवस्थापक उपस्थित होते. राज्यात रेल्वे प्रकल्पांसाठी केंद्रीय अर्थसंकल्पात २३,७७८ कोटी रुपयांची तरतूद केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांचे आभार मानले आहेत. यापूर्वी 2009 ते 2014 या काळात राज्याला वार्षिक सरासरी 1181 कोटी रुपयांचा निधी मिळायचा. मात्र यंदा यामध्ये तब्बल 20 पटींनी वाढ झाली आहे असं ते म्हणाले.